तर भक्ताचं त्या ठिकाणी भगवंताचं भक्तावरती एवढं प्रेम असतं, एवढं प्रेम असतं. सुख ठेवी आम्हासाठी आणि दुःख आपणची गोटी असा असणारा भगवान परमात्मा दुःख स्वतः प्राशन करतो आणि आपल्यासाठी सुख ठेवतो. याचं एक सुंदर उदाहरण आहे, लक्ष इकडे द्या. जेव्हा आयुष्यभर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त भगवंताचंच नामस्मरण केलं, तिला दुसरं काहीच आलं नाही. पण ती एका राजघराण्यामध्ये जन्माला आलेली होती आणि राजघराण्यामध्ये जन्माला आल्याच्या नंतर राजासारखा तिचा वेश, राजासारखा त्या ठिकाणी तिचा पोशाख, राजकन्या होती. पण ती राजकन्या असून ना तिला सोन्याचा मोह, ना दागिन्याचा मोह, ना कपड्या वस्त्रांचा मोह, कशाचाही मोह नव्हता. तिला फक्त अखंड एकाच नावाचा ध्यास लागला होता. ते नाव होतं कुठलं? मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी. मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी. मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी. अखंड भगवंताचं नामस्मरण करते. अगदी जन्माला आल्यापासून जशी जशी ती